रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर आज आपण बघा पालक कढी बनवतो. एवढी छान अशी मस्तपैकी पालक कढी झालेली आहे, खूप टेस्टी पण आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये थोडंसं छान पण लागते. खूप थंडी पण नाही, आता उन्हाळा चालू झालेला आहे तसा. त्याचबरोबर इथं आपण घेतलेले पनीरची भाजी, भेळ, खिचडी भात आणि कढीसोबत बाजरीची भाकरी आणि पनीरच्या भाजीसोबत चपाती. तर खूप छान असं मस्तपैकी आज आपल्याला कढीचा बेत होणार आहे. जे आपण तूप तयार करतो, तुपाचं ताक निघतं, त्या ताकापासून आज आपण कढी बनवतोय, पालक कढी. तर एवढी छान अशी मस्तपैकी पालक कढी होती. तर चला पालक कढी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कढई ठेवून घेतलेली, याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला मोहरी, जिरे, मेथीदाणे आणि थोडासा हिंग. पालक घालून घ्यायचा आहे. इथे थोडेसे भिजवलेले शेंगदाणे घेतले, कोमट पाण्यात भिजवून घ्यायचे. भाजी छान परतून घेऊया. इथे आपल्याला पालक छान अशी परतून झालेली आहे. इथे आपल्याला ताक घ्यायचं आहे. ताक घ्या, दही घ्या, काही घेतलं तरी काही हरकत नाही, पण दही जर घेतलं तर छान असं रवीना फेटून घ्यायचं आहे किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फेटून घ्यायचं आहे. इथे मी ताक घेतलेलं आहे. ताकामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बेसन घालून घ्यायचं आहे. इथे मी 3 चमचे बेसन घेतले. छान असं फेटून घेऊया. इथे आपण ताक आणि बेसन छान असं फेटून घेतलं. आता पालकवर आपल्याला घालून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून घ्यायचे. इकडं आपल्याला कढी उकळते तोपर्यंत इकडं आपल्याला तडका तयार करून घ्यायचा आहे. तडक्याला घ्यायचं आहे थोडंसं तेल आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे. इथे तेल छान असं गरम झालेलं आहे, तेल तूप त्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे लसूण, लाल मिरची, हिरवी मिरची, थोडीशी हळद. छान तडका तयार झालेला आहे, वरतून घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. थोडीशी साखर घालून घ्यायची आहे. खूप खूप जास्त अशी उकळी घ्यायची नाही आहे.
तर इथं आपल्याला कढी तयार झालेली आहे बघा आणि छान अशी आपल्याला पालक कढी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा आणि रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि अशी कढी नक्की करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडेल. खूप छान झालेली आहे आणि खूप टेस्टी पण आहे, तर नक्की करून बघा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.